तर हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मी आहे आकाश आणि आज हा Travelling ब्लॉग होणार आहे. मी आणि माझे मोठे भाऊ आज जात आहोत श्री क्षेत्र जाळीचा देव येथे. आणि मंदिरात जाताना रस्त्यावर आपल्या मामाचं घर पण पडते. तर सगळ्यात पहिले आपण आपल्या मामाच्या घरी जाणार आहोत. तर ही आहे आपली रामप्यारी, हिच्यावर आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, गाडी आपले मोठे बंधू चालवत आहेत आणि आपण बसलेले आहेत मागे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की आज मोसम पण चांगला आहे, थंडी थंडी हवा चालू आहे आणि थोडंफार ऊन पण पडलेलं आहे नॉर्मली, आणि रस्ता पण चांगला आहे.
And a half hours later.
तर मित्रांनो, या मुमेंटशिवाय असं वाटतच नाही की गावात आले आहे. पा, गावातले बैल, ढोरं, ढोरच ढोरं, गावड्याच गावड्या. हे पा, पाहिलं का? हां. तर रामप्यारीनं दिला आपल्याला मित्रांनो धोका, ते पंक्चर झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही दोघं भाऊ थांबले आहे, तिथे चेकअप चालू आहे. तर रामप्यारीचं पंक्चर काढून आपण चालले आहे आपल्या आपल्या देशी डबल. तर मित्रांनो, आपण पोहोचले आपल्या मामाच्या घरी. घरात बघलं तर फक्त आई होती, मग सगळे वावरात गेलेले होते. तर आपण जेवण खाऊन करून चहा पाणी पिऊन आणि थोड्या गप्पा मारून आपण निघालो मंदिरात. तर मित्रांनो, आपण बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहे चक्रधर स्वामींच्या मंदिरात. तर बघा किती भारी नजारा आहे, छान मंदिर आहे.
जय चक्रधर स्वामी महाराज. हे आहे आपले चक्रधर स्वामी. आपले बंधुबन नमस्कार करत आहे. हे बघा, दांडी पौर्णिमाचे 2 दिवस पहिले आणि दांडी पौर्णिमाचा दिवस म्हणजे मिळून 3 दिवस. या 3 दिवसामध्ये एवढी बेकार इथली भयान गर्दी असते मित्रांनो या मंदिरामध्ये, तुम्हाला शब्दांमध्ये नाही सांगू शकत. गुजरात, राजस्थान, मुंबई, दिल्ली इथून इथून लोक या मंदिरामध्ये या 3 दिवस येत असतात. कम से कम प्रत्येक दिन 1.5 ते 2 लाखाची गर्दी या मंदिरामध्ये असते. तर आपण आता जात आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे जे बसलेले आहे ते माझ्या मामाच्या गावचे अलाम काका आहे. हे एकदम पवित्र महादेवाचं मंदिर आहे, एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. मी या मंदिरामध्ये जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या मामासोबत यायचो. आणि तुम्ही बघू शकता इथे देवांच्या दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या पण आहे. तर हे आहे इथले एकदम पवित्र प्राचीन महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत रिटर्न आपल्या घरला. तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवे नवे व्हिडिओ बघायचे असतील Travelling चे तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Thanks for watching.